सातारा गावातील खंडोबा यात्रेला सुरुवात झाली आहे. या यात्रेकरिता राज्यभरातून भाविक दर्शनासाठी येत असतात. सध्या मोठ्या संख्येने या ठिकाणी गर्दी पाहावयास मिळत आहे. महानगरपालिका आरोग्य विभाग देखील सज्ज झालं असून आरोग्य विभागाच्या वतीनं सध्या मंदिर परिसरामध्ये औषध आणि धूर फवारणी करण्यात येत आहे.
मनपा झोन क्रमांक आठ, सातारा देवळाई, वार्ड क्रमांक एकशे पंधरा येथील खंडोबा यात्रेनिमित्त महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांच्या नेतृत्वाखालील सहाय्यक आरोग्य अधिकारी डॉक्टर अर्चना राणे यांच्या आदेशानुसार मलेरिया पर्यवेक्षक शेख अनवर यांनी सातारा परिसरातील खंडोबा मंदिर, गणेश नगर, पटेल गल्ली, भीमशक्ती नगर, शक्यनगर, अण्णाभाऊ साठे नगर, मल्हार नगर, गट नंबर तीन, शंकरनगर आणि ई परिसरात सकाळी व्हॅकल माउंटिंगद्वारे धूर फवारणी, आबेटिंग, औषध फवारणी, हस्तपत्रिका वाटप, स्टिकर्स लावणे, सर्वेक्षण, दूषित कंटेनरची पाहणी करून डास, आळी स्थान नष्ट करणे, डेंग्यू मलेरिया प्रतिबंधात्मक उपाययोजना राबविण्यात आली आहे. यावेळी पर्यवेक्षक शेख अनवर, शेख दादाभाई, सचिव साहेबराव पळसकर, चेअरमन सोमीनाथ शिराणे, पुजारी दिलीप धुमाळ, फवारणी कर्मचारी मनोज बोर्डे, भारत वाघ, शेख तय्यब, मनोज जगधने, ब्रीडिंग चेकर्स प्रतीक नरवडे, गणेश दाभाडे नागरिक उपस्थित होते.